तुमच्याकडे श्रावण सुरू झालाय का? मी असा प्रश्न का विचारतोय, कारण आमच्याकडे पण श्रावण सुरू झालाय, पण तो फक्त कॅलेंडरमध्ये. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. बालकवींच्या ह्या कवितेतला श्रावण आपल्याला आठवतोय का? लहानपणी जो श्रावणामध्ये ऊन पावसाचा खेळ दिसायचा तो आपल्याला खेळ आता दिसतोय का? तर तो दिसत नाहीये आणि याचं कारण वातावरण बदल. खरं तर आपल्या नातवंडांपर्यंत उन्हाळ्यामध्ये हिवाळा येईल, हिवाळ्यामध्ये पाऊस पडेल आणि सगळे ऋतू बदलतील. ऋतुचक्र हे दुर्गा भागवतांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये ज्याप्रमाणे ऋतूंचं वर्णन केलंय ते ऋतू आपल्या नातवंडांना 100% अनुभवता येणार नाही. आतापर्यंत शेतात घेवड्याच्या शेंगांना शेंगा येऊन त्याचा रस्सा आपल्या ताटात यायचा, चवळीला फुले यायची आणि भुईमुगाचं पीक तरारलेलं असायचं. उडीद आणि मूग येत्या 15 दिवसात काढायला यायचे आणि भाताचं पीक गुडघ्यापर्यंत उंच झालेलं असायचं. पण ह्या वर्षी पावसाने जो काही धुमाकूळ घातलाय त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची पेरणी झालेली नाहीये. ज्यांची पेरणी झाली त्यांना पीक हातात येईल का नाही याची शाश्वती नाहीये आणि कुठेच श्रावण आल्यासारखं वाटत नाही. जो पवित्र महिना, जो आनंदाचा महिना आपण मोठ्या आनंदाने साजरा करत होतो तो शेतकऱ्याला आत्ता बिलकुल साजरा करता येत नाहीये, कारण पुढच्या वर्षभर काय खायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न येऊन ठेपलाय. आणि ह्या सगळ्याला जबाबदार कोण? तर व्हिडिओ करणारा मी सुद्धा आणि व्हिडिओ बघणारे तुम्ही सुद्धा. कारण आपल्या जीवनशैलीमुळे ह्या पृथ्वीवरती जे काय बदल होत आहेत त्यामुळे वातावरण बदलतंय आणि ऋतू पहिल्यासारखे राहिलेलेच नाहीत. हे जर आपल्याला कुठे थांबवायचं असेल, पुन्हा निसर्गात येऊन निसर्गपूरक जीवनशैली जगलीच पाहिजे, कारण त्यामुळेच आपल्याला शाश्वत आनंदाचा अनुभव घेता येईल. नाहीतर आपल्याला अनेक ठिकाणी सायकोलॉजिस्ट किंवा सायकियाट्रिस्टकडे जावं लागणारच. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्य धनसंपदा.